नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ना मस्त अशी बटाट्याची भजी बनवणार आहोत, कारण खूप खायचं मन झालं होतं म्हणून म्हटलं चला. तर इथे मी लहानच आहेत बटाटे, आता ह्याचे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला, थोडे खूप जाड नाही करायचे आणि थोडेसे पातळच करायचे. आपल्याला बटाट्याची भजी करायची त्यामुळे थोडे पातळ करायचे. तर अशा पद्धतीने बघा मी हे काप करून घेत आहे, पाहू शकता. आता हे आपले काप ना मस्त करून झालेत, बरं कापून झालेले आहेत. आता ह्यांना ना लगेच पाण्यात टाकायचं. आता हे पाण्यात ठेवलेले आहेत. आता आपण दुसरी तयारी करू. आता इथे मी बेसन घेतले. आता एक वाटीसारखं बेसन आहे, म्हणजे आपले किती भज्या करायच्या त्या प्रमाणात घ्यायचे आपल्याला. आता इथे मी पाव चमच्यापेक्षा पण कमी ओवा घेतलेला आहे, थोडासा हातावरती असा चोळून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण दुसरं साहित्य टाकूया. जसं काही थोडीशी हळद टाकायची, खूप जास्त नाही टाकायची, अगदी चिमूटभर हळद टाकली मी. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण ना हे पीठ जरा मिक्स करून घेऊया. आता जेव्हा आपण बटाट्याची भजी करतो ना त्याच्यामध्ये खायचा सोडा वगैरे काही टाकायचं नाही, ही भजी अशीच करायची. जर सोडा खार टाकला तर ह्याच्यामध्ये खूप सारं तेल येतं, अगदी तेलकट होते ही भजी, त्यामुळे यामध्ये मी खायचा सोडा नाही टाकलेला, बिना सोड्याची आपण भजी बनवले. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही ही रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आहे ती सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता पीठ आपलं बघा छान मिक्स झालेलं आहे. आणि इथे हे मिरच्या आहेत ना, मी अशा जराशा काप करून घेतल्यात, थोड्यामधनं फोडून घेतलेल्या आहेत. आता ह्या पिठामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकली. आता हे पीठ बघू शकता तुम्ही की खूप जास्त पातळ नाही आहे किंवा जास्त घट्ट पण नाही आहे. आणि एका बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण तेल गरम झाले की ते पाहूया. तर बघा तेल हे बराबर गरम झालेलं आहे, म्हणजे खूप जास्त कडकसुद्धा नाही आहे. आता आपण हे जी बटाट्याची भजी आहे ही सोडून घेऊया तेलामध्ये, अशी एक एक सोडावी लागते. या पिठामध्ये ना तुम्ही मिरचीचा ठेचा टाकला तरी पण चालतो बरं का. अशा पद्धतीने सर्व भज्या आता मी सोडून घेते. अशा मस्त बघा पुरीसारख्या फुलतात.
थोडासा गॅस मी फास्ट केला आहे आता. आता हे एक एक करून आपण पलटी मारून घेऊया. तर पाहू शकता मस्त आलटून पलटून आपण ह्या छान तळून घ्यायच्या आहेत. थोडंसं याला कलर लालसर यायला पाहिजे आणि मग काढायचे आहेत आपल्याला. तर बाहेर पाऊस चालू आहे, मस्त संध्याकाळी चार वाजता नाश्ता म्हणून मी ह्या भज्या बनवल्या आहेत. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता इथे काय करणार आहे, थोड्याशा ना जे खायची पानं असतात ना त्याच्या पण मी भज्या बनवते. एक चार पाच पानं तोडून आणते. आता इथे बघा असे मी छोटे छोटी पानं आहेत ना तोडून आणलेत, एक चार एक आणलेले आहेत. आता खाऊच्या पानाचे पण आपण भजी बनवूया. खाऊच्या पानाच्या पण भज्या मस्त बनतात. जे आपण पान खातो ना ते पानं आहेत. आणि हे भज्यासुद्धा पुरीसारखे एकदम टम फुलतात. आता ह्यासुद्धा मी आलटून पलटून बघा तळून घेते. आता इथे ह्या मिरच्या आहेत बघा, त्या आपण मध्ये काप केल्या आहेत म्हणजे फोडून घेतल्या आहेत, त्यासुद्धा मी याबरोबर तळून निघतील म्हणजे यामध्ये टाकून घेतले आहेत. आता ह्या मी पलटी मारून घेतलेल्या आहेत. पाहू शकता किती छान फुललेत बघा आणि मस्त झाल्यात. चांगल्या एक तीन एक मिनटं उलटून पलटून तळून घेतलेल्या आहेत. तर इथे मी थोड्याशा ना पीठ उरलं होतं म्हणून गोल भज्या पण केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बघा बटाट्याची भजी किती छान झाले. आणि तुम्हाला खाऊच्या पाण्याची भजी पण दाखवते बघा किती मस्त फुलले आणि किती अशी पोकळ झालेली आहे. आपण यामध्ये थोडाही सोडा टाकलेला नाही आहे.
आणि ह्या जे पीठ उरलं होतं त्याच्या मी गोल भज्या केल्या आहेत आणि ह्यासुद्धा छान झाल्या आहेत. तर तुम्ही पण या खायला आमच्याबरोबर गरम गरम. चला तर परत भेटूया. Bye bye.